उंब्रज येथील रयत शिक्षण संस्थेचे सौ मंगलताई रामचंद्र जगताप महाविद्यालयात अखिल भारतीय तंत्र शिक्षण परिषद, नवी दिल्ली यांनी दिलेल्या मान्यतेस अनुसरून महाराष्ट्र शासन व शिवाजी विद्यापीठाने बी सी ए व B S C मायक्रोबायोलॉजी कोर्सला मान्यता दिली आहे. बी सी ए कोर्सला प्रवेश पात्रता बारावी कला, वाणिज्य व विज्ञान शाखेस पात्र झालेले व महाराष्ट्र शासनाची राज्य सामायिक परीक्षा पास झालेले विद्यार्थी प्रवेश घेऊ शकतात. तसेच बी एस सी भाग एक मायक्रोबायोलॉजी कोर्स प्रवेशासाठी पात्रता बारावी सायन्स उत्तीर्ण व एम एल टी उत्तीर्ण असणाऱ्या विद्यार्थ्यांना प्रवेश मिळेल, असे महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर संजय कांबळे यांनी सांगितले.
नमस्कार. रयत शिक्षण संस्थेच्या उंब्रज सौ मंगलताई रामचंद्र जगताप महिला महाविद्यालयामध्ये नुकतीच ए I C टीने बी सी ए सुरू करण्यासाठी शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसला मान्यता दिलेली आहे. रयत शिक्षण संस्थेचं खूप वर्षाचं स्वप्न होतं की उंब्रज शाखेमध्ये शाखेमध्ये विविध शिक्षणाची सोय व्हावी. यावर्षी ज्या विद्यार्थ्यांनी बारावी आर्ट, कॉमर्स, सायन्स उत्तीर्ण झालेले आहेत व शासनाची सी ई टी परीक्षा, कॉमन एंट्रन्स टेस्ट की जी चार ऑगस्टला झालेली आहे, अशा विद्यार्थ्यांना सौ मंगलताई रामचंद्र जगताप महाविद्यालयामध्ये बी सी एसाठी प्रवेश घेता येईल. तसेच इतर ज्या विद्यार्थी बारावी सायन्स पास झालेले आहेत, प्रामुख्याने एम सी बी सी, अशा विद्यार्थ्यांना मायक्रोबायोलॉजीसाठी प्रवेश घेता येईल. यासाठी रयत शिक्षण संस्थेचे चेअरमॅन, महाविद्यालय विकास समितीचे ॲडव्होकेट रवींद्र पवार साहेब यांनी अथक परिश्रम घेतलेले आहेत. या मान्यतेसाठी रयत शिक्षण संस्थेचे चेअरमॅन माननीय चंद्रकांत दळवी साहेब, सचिव माननीय देशमुख साहेब व संपूर्ण संस्थेने यासाठी मोलाची मदत केलेली आहे व उंब्रज पंचक्रोशीतील एक परिपूर्ण शिक्षण घेण्याच्या अनुषंगाने सर्व पालकांना माझं निवेदन आहे. तसंच बारावी सायन्स पास झालेले विद्यार्थी, बारावी आर्ट पास झालेले विद्यार्थी, बारावी कॉमर्स पास झालेले विद्यार्थी यांनी त्याचा लाभ घ्यावा. यासाठी मात्र एक अट आहे की सी ई टी परीक्षा जी आहे ती दुसऱ्यांदा चार ऑगस्टला परीक्षा ही झालेली आहे. अशा विद्यार्थ्यांनी महाविद्यालयाशी संपर्क साधून आपला प्रवेश निश्चित करावा. प्रवेश घेत असताना शासनाच्या ज्या काही शिष्यवृत्तीज आहेत, जे काही S C, S T, O B C, Sarathi, Mahajyoti सर्वच कॅटेगरीतील विद्यार्थ्यांना त्या सुविधेचा लाभ घेता येईल. धन्यवाद.